sharad pawar यांची पत्रकार परिषद. असा निर्णय होईल अशी खात्री होती. विधानसभेच्या अध्यक्षाला त्याच्या पदाला जी प्रतिष्ठा त्यांनी ठेवली नाही आणि ती ठेवतील असं वाटत नव्हतं. दोन्ही बाजूची पात्रता अशा प्रकारचा निर्णय त्यांनी आधी घेतला होता. शिवसेनेबाबत जो निर्णय घेतला होता त्याच निर्णयाची पुनरावृत्ती केली. पक्ष आणि चिन्ह या दोन्हीची भूमिका निवडणूक आयोग आणि अध्यक्षांनी घेतली. आमच्या मते आम्हा लोकांना न्याय मिळाला नाही. यात पदाचा गैरवापर कसा होतो हे यातून दिसून आले. आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहे. सुप्रीम कोर्टाला आमची विनंती आहे की निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घ्या. पक्ष आणि चिन्ह हे दुसऱ्या कोणाला देणार हे या अगोदर घडलं नव्हतं. सगळ्या देशाला माहीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. भाजप देशात बहुमतात आहेत. जर त्यांनी विरोधकांशी चर्चा केली तर त्यांना धनगर, मराठा, मुस्लिम आरक्षण घ्यायचा प्रस्ताव आणायचा असेल तर विरोधक त्यांना सहकार्य करण्याची शक्यता आहे. आणि एक वेगळी भूमिका भाजप सरकारने घेतल्याने भाजपची त्या समाजाला आरक्षण देण्याची भूमिका हवी होती. या निकालामुळे धनगर समाजावर अन्याय झालेला आहे. हा ज्याचा त्याचा विषय आहे. आपणाला भावनात्मकच अपील केलं जाणार नाही. बारामती मतदारसंघातील लोक आम्हाला वर्षानुवर्ष ओळखत आहेत, त्यामुळे असं आम्हाला करण्याची आवश्यकता नाही. निवडणुकीमध्ये साथ मागण्याचा अधिकार ज्याला त्याला आहे. संपूर्ण कुटुंब एका बाजूला आहे आणि आपण एका बाजूला आहे. याच्यातूनच आपली भूमिका मांडून लोकांची सहानुभूती करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. धनंजय मुंडे जे बोलले त्याचा राष्ट्रवादीमधील कालखंड जेवढा आहे त्यापेक्षा अधिक काम आव्हाडांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी केलेलं आहे. त्यामुळे पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे. त्यांनी वेगळी भूमिका घेतली असे नाही. यामुळे अन्य लोकांनी त्यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. लोकसभेत प्रत्येकाला निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार आहे, त्यामुळे तक्रार करण्याची गरज नाही. आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे. पंचावन्न वर्षात काय काम केलं हे लोकांना माहीत आहे. अनेक संस्था या ते चालवत आहेत. त्या संस्था ज्यावेळी स्थापन झाल्या त्यावेळेस त्यांचे वय काय होतं हे त्यांनी पाहावं. कोणी उभं राहत असेल तर तो त्यांचा अधिकार आहे.
खासदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबर लढत कुणाची होणार? परंतु काल सुनेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये फिरू लागलाय. नणंद भावजाईमध्ये लढत होती, कसं बघता आपण याकडे?
लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहायचा प्रत्येकाचा अधिकार आणि तो अधिकार तुम्ही गाजवत असेल तर त्या संबंधीची तक्रार करण्याचं काही कारण नाही. आपण आपली भूमिका लोकांच्या समोर मांडावी. लोकांना गेल्या पंचावन्न साठ वर्ष आम्ही लोकांनी काय काम केलं हे लोकांना माहिती आहे. इथं उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत त्या कधीपासून आहेत. आता उदाहरणार्थ विद्या प्रतिष्ठान, ही संस्था स्थापन होऊन आज जवळपास चोपन्न वर्ष झाली. आज कृषी विकास प्रतिष्ठान ही संस्थासुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली. या संस्था ज्या काळात स्थापन झाल्या त्या काळात आज आरोप करणारे काय वयाचे होते याचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तरी त्यांच्या लक्षात येईल आणि लोकांच्या लक्षात येईल की या प्रकारची भूमिका मांडणं कितपत योग्य आहे. आणि म्हणून कुणी उभं राहत असेल, जरूर अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहणं, त्याची भूमिका मांडायची त्यांचा अधिकार आहे, याला आम्हा लोकांची मनापासूनची मान्यता आहे.
साहेब जाल.